आधीच्या परिस्थितीनुसार दोन हजार बावीसची आधीची जी परिस्थिती होती चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस, त्या परिस्थितीनुसार लोकल बॉडीचे इलेक्शन घेतले जातील. सप्टेंबरच्या आत हे इलेक्शन घ्यायचे आहेत राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला.
महाराष्ट्रामध्ये आज पाच वर्षांपेक्षा अनेक प्रकरणांमध्ये प्रशासक जे आहेत तर ते कार्यरत आहेत. जे राज्य घटनेची आपली जी मूळ तरतूद आहे की लोकप्रतिनिधींनी सर्व लोकल बॉडीज चालवाव्यात, त्याच्या हे विपरीत आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अशी पृच्छा केली की तुमच्या कॉर्पोरेशनमध्ये तर औरंगाबाद, नवी मुंबई इथे पाच वर्षांपेक्षा अधिक काळापेक्षा जास्त कार्यकाळ हा प्रशासकांचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की बऱ्याचशा आम्हाला आमच्यासमोर अशा केसेस आल्यात, इलिगॅलिटीज आलेल्या आहेत, त्यामुळे लोकनियुक्त जे आहेत तर ते प्रतिनिधी ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्व पक्षांनी सर्वोच्च न्यायालयाने विचारलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचा विरोध आहे का, तर सर्व पक्षांनी आज असं सांगितलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचाही विरोध नाही, फक्त लवकरात लवकर व्हाव्यात आणि या राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने व्हाव्यात, कारण राज्य सरकारने त्यांचे अधिकार काढून घेतलेले आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाने आज सर्व बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यामध्ये एक मुख्य मुद्दा जो ओबीसी आरक्षणाचा होता, बांठिया कमिशनमध्ये आपण सकाळीच बोलल्याप्रमाणे काही जागा या कमी केलेल्या होत्या, तर त्या जागा ज्या आहेत त्या आता पूर्वस्थितीला नेऊन ठेवल्यात. सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की ओबीसींना दोन हजार बावीस पूर्वी जे राजकीय आरक्षण होतं सध्या तिथी तेच राजकीय आरक्षण परत देण्यात यावं आणि चार आठवड्यांच्या आत सर्व ज्या निवडणुका आहेत तर त्या राज्य निवडणूक आयोगाने घोषित कराव्यात. त्याचबरोबर
वादाचे काही मुद्दे होते त्यात
सर, वेळ मुदत दिली गेली आहे का प्रत्येक पार्टीला?
त्यानंतर चार महिन्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगाला या सगळ्या इलेक्शनची प्रोसेस सुद्धा कंप्लीट करायला सांगितलंय आणि राज्य सरकारला सुद्धा अशाच स्वरूपाचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की एवढ्या कालमर्यादेत हे सगळं करायचं असल्यामुळे आता राज्य सरकारला फार काही कायद्याने चेंजेस करण्याची आता कोणाला मुभा राहिलेली नाहीये. लवकरात लवकर हे इलेक्शन्स नोटिफाय करायला लागतील.
म्हणजे सप्टेंबर पर्यंत या निवडणुका
ब्याण्णव नगर
जो प्रभाग रचनेचा जो
घ्याव्या लागतील असं म्हणायचं.
सर,
प्रभाग
चार महिने म्हणजे सप्टेंबर.
ब्याण्णव नगर परिषदेची नोटिफिकेशन निघालेली होती, त्याचं काय होणार?
आता या सगळ्यांमध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार बावीसच्या पूर्वी जसं होतं तसंच्या तसं देण्यात येऊन ते परत नव्याने निघेल, किंबहुना ज्या जागा आहेत त्या ओबीसींच्या ज्या आहेत तर त्या परत त्यांना पूर्ववत बहाल करण्यात येतील दोन हजार बावीस पूर्वी ज्या बांठिया कमिशनचा आयोग आलेला होता त्याच्या पूर्वीचं. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की राज्य निवडणूक आयोगाला असं सुद्धा मुभा देण्यात आलेली आहे की जिथे जिथे निवडणुका त्यांना घेणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी निवडणुका ज्या आहेत तर त्या घेण्यासाठीची मुदत वाढवून घेण्यासाठीचा अर्ज सर्वोच्च न्यायालयासमोर राज्य निवडणूक आयोगाला करता येईल. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की चार आठवड्यांच्या आत आता जिथे जिथे तयारी झालेली आहे तिथे राज्य निवडणूक आयोगाला इलेक्शन्स हे नोटिफाय करावेच लागतील. त्यांना जर काही अडचण असेल तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज सादर करून वेळ वाढवून घेऊ शकतात, पण त्या वेळ वाढवून घेण्याला सुद्धा आता मर्यादा आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर जे आज मत प्रदर्शन माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं ते पूर्णतः लोकशाहीच्या बाजूने किंवा संविधानाच्या बाजूने किंवा त्याचे जे अधिकार होते, संविधानात्मक जे अधिकार आहेत की ज्या लोकल डीप रुटेडली डेमोक्रेसी आहे तर त्या जी आपलं त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी झालेली आहे तिच्या मूळ हेतूलाच हरताळ फासला जातो, अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने विचारला की या निवडणुका पूर्वीच्या पद्धतीने घ्यायला तुम्हाला काही आक्षेप आहे का? राज्य सरकारने सांगितलं की आम्हाला कुठल्याच पद्धतीने निवडणुका घेण्यासाठी कुठलाच, पण आता एक मुख्य मुद्दा असा निवडणुका या याचिकेमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्या अधीन राहून होणार आहेत.